विविध शासकीय कामांसाठी आधार कार्ड बंधनकारक करण्यात आलंय. रहिवासी पुरावा आणि ओळखपत्र म्हणून आधार कार्डचा सर्वत्र वापर होतो. आधार कार्डवर जन्मतारीख असते, पण यापुढे जन्मतारखेच्या पुराव्यासाठी आधार कार्ड ग्राह्य धरलं जाणार नाही. केंद्रीय श्रम मंत्रालयाच्या अखत्यारीत येणाऱ्या भविष्य निर्वाह निधी संघटन विभागानं हा निर्णय जाहीर केलाय. केंद्रीय श्रम मंत्रालयाच्या अखत्यारीत येणाऱ्या भविष्य निर्वाह निधी संघटन विभागानं आधार कार्डबाबत एक मोठा निर्णय घेतलाय. भारतीय नागरिकांसाठी महत्त्वाचा दस्तऐवज मानलं जाणारं आधार कार्ड यापुढं जन्मतारखेचा पुरावा म्हणून ग्राह्य धरलं जाणार नाही. भविष्य निर्वाह निधी संघटन विभागानं त्याबद्दलचा आदेश जारी केलाय. जन्मनोंदीचा पुरावा, शाळेचा दाखला आणि 10वी 12वीच्या प्रमाणपत्राच्या आधारे कुणाच्याही आधार कार्डवरील जन्मतारीख बदलता येते. शिवाय जिल्हा शल्य चिकित्सकांच्या प्रमाणपत्राच्या आधारे आधार कार्डवर जन्मतारीख नोंद केली जाते. त्यामुळे आधार कार्डवरील जन्मतारीख बदलण्यास वाव असतो. एखादी व्यक्ती विविध कागदपत्र अपलोड करून आधार कार्डवरील जन्मतारीख बदलून घेऊ शकतो. तसंच नवीन आधार कार्ड काढताना त्यावर वेगळी जन्मतारीख नोंद करता येते. ही सर्व प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीनं करता येते. अपडेटच्या नावाखाली आधार कार्डवर जन्मतारीख बदलून गैरफायदा घेण्याचे प्रकार घडतील. त्यामुळंच आधार कार्ड जन्मतारखेचा पुरावा म्हणून ग्राह्य धरलं जाणार नाही. मात्र ओळख आणि रहिवासी पुराव्यासाठीचा दस्तऐवज म्हणून आधार कार्डची मान्यता कायम राहील.